कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
प्लॉटच्या व्यवहाराचे उसने पैसे मागितल्याच्या कारणावरून कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील रहिवासी अस्लम शहाबुद्दीन सय्यद वय पस्तीस यास त्याच्याच गावातील चार जणांनी संगनमतानं लाकडी दांडक्याने चाकू खुपसून जीवेठार मारल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास मयताच्या राहत्या घरी घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजीज शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख, साहिल मुनीर शेख सर्व राहणार खडख वसाहत, डाऊच खुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं आहे. या संदर्भात रफिक शहाबुद्दीन सय्यद यांनी कोपरगाव शहर police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, आरोपी यांनी यातील मयत अस्लम शहाबुद्दीन सय्यद यास प्लॉटच्या व्यवहाराचे उसने पैसे मागितल्याच्या कारणावरून संगनमताने शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपी नंबर साहिल मुनीर शेख यांनी चाकूने मयत यास मारण्याची धमकी देऊन मयताच्या छातीवर, ठिकठिकाणी डोक्यावर, कानाजवळ चाकू खुपसून तसेच आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख याने लाकडी दांडक्याने हाणमार करून जीवे ठार मारून टाकले आहे. तसेच साक्षीदार सोडविण्यासाठी गेले असता त्यास आरोपी फिरोज मुनीर शेख याने विटाने तोंडावर मारून जखमी केलं. तसेच आरोपी परवीन मुनीर शेख याने मयताची पत्नी हीच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख याने तीस लाकडी दांडक्याने मारहाण केली व जखमी केले असल्याचं म्हटलं आहे. त्यावरून कोपरगाव शहर police ठाण्यात आरोपी मुनीर उर्फ मुन्ना अजित शेख, परवीन मुनीर शेख, फिरोज मुनीर शेख, साहिल मुनीर शेख यांच्यावर कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच प्रमाणे कोपरगाव शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत यास मारहाण झाल्यावर shirdi येथील साईबाबा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. मात्र मारहाण जास्त झालेली असल्याने त्यात त्यांचा मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर कोपरगाव शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मध्यरात्री आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास police निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे करीत आहे. सदर घटनेनं कोपरगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.